समर्थ श्रीराम. भाग छत्तीसमध्ये आचार्यांना अभिचारामुळे रोग निर्माण झाला होता ते आपण पाहिलं. एके दिवशी संध्याकाळी गंगेच्या काठी बसून भावार्थ ब्रह्मध्यान करीत होते. त्यांचे शरीर अगदी निश्चल झालं होतं. त्या ध्यान ध्यानामध्ये असताना त्यांना वायूबरोबर एक यतिश्रेष्ठ येत असलेले दिसले. त्यांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षमाळा होती. पुन्हा पुन्हा भगवन नामाचा उच्चार करणारे हे यतिश्रेष्ठ जवळ येताच आचार्यांनी डोळे उघडले. त्यांनी गौडपादांना ओळखलं. अत्यंत विनम्र भावाने आचार्यांनी त्यांच्या पायाला स्पर्श करून वंदन केलं आणि त्यांच्यासमोर ते उभे राहिले. आचार्य गौडपादांची वाणी भक्तीने मधुर झाली होती. म्हणू लागले, बोलू लागले. त्यांचं सर्व लक्ष आचार्यांच्या हृदयाकडे होतं. गोविंदपादाचार्यांनी आपला उजवा हात वर करून आचार्यांना आशीर्वाद दिला आणि म्हणू लागले, हे वत्सा, संसारातून तरून जाणारी विद्या तू गोविंद यतीपासून प्राप्त केलीस ती तुला ज्ञात आहे. आनंद घन ब्रह्माला तू पूर्णपणे जाणतोस. मला सांग, तुझे सर्व शिष्य विरक्त, भक्तिमान, शांत, दांत, तत्वजिज्ञासू, श्रद्धास्थान असून तुझी प्रेमाने सेवा करतायत ना? योगाच्या आठ अवस्था तू प्राप्त केल्यास, त्यामुळे तुझं चित्त ब्रह्मानंदाने भरून राहिलं असेल, होय ना? गौडपादांचं प्रश् गौडपादांचे प्रश्न ऐकून आचार्यांचे डोळे पाणावले. सगळ्या प्रश्नांची होकारार्थी उत्तरं देत आचार्यांनी त्यांना पुन्हा पुन्हा वंदन केलं आणि म्हणाले, गुरुदेव, आपण तर कृपासागर आहात. ज्याच्यावर आपली कृपादृष्टी पडेल त्याला या जगात अलभ्य असं काय राहिलंय? वंदनीय शुकदेवांनी कृपाळूपणे आपणास वेदांत विद्या प्रदान केली, त्यांचा महिमा अपार आहे. गौडपाद म्हणाले, हे वत्सा, तुझे गुण ऐकून तुझं दर्शन घेण्याची मला ओढ लागली होती. तू भाष्यादिकांची रचना करून वेदांतांचे सर्वोत्तम विवरण केलेलं आहेस. मी मांडुक्योपनिषदावर ज्या कारिका लिहिल्या त्या कारिकांवरही तू भाष्य केलंस. मांडुक्य उपनिषदांवर मी ज्या कारिका लिहिल्या ते भाष्यही उत्तम झालंय. हे गोविंद यतींकडून जेव्हा मला कळलं तेव्हा मला अतिशय आनंद झाला. तुझी ही महान करणी ऐकून तुला केव्हा एकदा भेटतो असं मला झालं होतं. मी आज केवळ तुला पाहावं म्हणून आलोय. तुला पाहून मला अतिशय आनंद झाला, खूप समाधान झालं. गौडपादांचं हे भाषण ऐकून आनंदित झालेल्या आचार्यांनी गौडपादाचार्यांना आपल्या निवासात ठेवून घेतलं. त्यांना ब्रह्मसूत्र भाष्य आणि मांडुक्योपनिषदातील मंत्रांवर लिहिलेल्या कारिकांवरील भाष्य वाचून दाखवलं.
ते भाष्य ऐकताना गौडपादांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव उमलत होते. भाष्य वाचून संपल्यावर गौडपाद आचार्यांना म्हणाले, वत्सा, माझ्या कारिकांवर भाष्य लिहून माझ्या मनात असलेले भाव तू प्रगट केलेस. त्यामुळे मला इतका आनंद झालाय की मी तुला वर देण्यासाठी उद्युक्त झालोय. तू तुझ्या इच्छेला येईल तो वर मागून घे. आचार्य म्हणाले, आपण साक्षात शुकदेव आहात. नारायणाचे आपण अवतार आहात. आपलं दर्शन हेच खरं आपलं वरदान आहे. आपली इच्छाच आहे म्हणून वर मागतो की माझं चित्त सदैव ब्रह्मचिंतनामध्ये रममाण होऊ द्यावं, तसंच होत राहावं. गौडपाद म्हणाले, जे तू म्हणतोयस त्याप्रमाणेच होईल. इतकं बोलून गौडपादाचार्य अंतर्धान पावले. त्यानंतर आचार्यांनी आपल्या गुरुमालिकेतील वशिष्ठांपासून सर्वांची चरित्रे आणि त्यांच्या कृपेचं वैभव कथन करण्यात संपूर्ण रात्र घालवली. प्रभात झाली तेव्हा आचार्य उठले आणि शिष्यांसह गंगेवर जाऊन आपली धर्मकृत्य पार पाडली. श्रीराम समर्थ. श्रीराम.